किती वेळ आहे हे फक्त म्हणजे काळ ठरवेल, पण राज ठाकरेंना याच्याबद्दल विचार करावा लागेल.
इंडियाच्या बैठकीसाठी पवार उद्या दिल्लीला रवाना होणार आहेत आणि शरद पवार उद्या सकाळी दिल्लीला रवाना होणार असल्याचं कळत आहे. दिल्लीला गेल्यानंतरच पुढच्या तडजोडी किंवा त्या ठिकाणचं गणित आपल्याला सगळ्यांना ठरताना दिसेल. सरिताजी, इंडियाच्या बैठकीसाठी पवार उद्या दिल्लीला रवाना होत आहेत.
नक्कीच आपल्याला माहितीच आहे की आता हा प्रयत्न होणार आहे, त्याबद्दल कुठली संदिग्धता सुद्धा त्यांनी ठेवली नाही आपल्या आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये. आणि इंडिया आघाडी ही सरकार बनवण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलं. नितीश कुमार यांना फोन गेलेला आहे आणि ज्या पद्धतीनं एनडीएचं हे एकंदरीत अलायन्स झालेलं आहे, शेवटच्या क्षणी आलेले लोक आहे, कधी इथं कधी तिथे असे असणारी मंडळी आलेली आहे, त्यामुळे त्यांना एखाद वेळेला स्वतःकडे खेचण्यात यश येऊ शकतं आणि त्यात पुढाकार आज शरद पवारांनी घेतलाय आणि त्यामुळे उद्या ते नक्कीच जातील. आपल्याला हेही माहिती आहे की 28 पक्षांना उद्या आमंत्रण आहे त्या बैठकीसाठी आणि त्यामुळे महत्वाचे अपडेट्स तिकडनं येऊ शकतील. तो एक शो ऑफ स्ट्रेंथ सुद्धा आहे आणि येणाऱ्या काळासाठी हा शो ऑफ स्ट्रेंथ सुद्धा राजकारणात महत्वाचा ठरेल.
केतकर साहेब, महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांची वंचित, केतकर साहेब, महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांची वंचित आघाडी आणि MI यांना लोकांनी स्वीकारलेलं नाही, म्हणजे झिडकारलेलं आहे. काय तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी, काय तुमचं काय?
खरं म्हणजे ते अपेक्षित प्रमाणेच झालेलं आहे. जसं उत्तर प्रदेशमध्ये मायावतीला स्वीकारलेलं नाही, तसंच महाराष्ट्रामध्ये प्रकाश आंबेडकरांना स्वीकारलेलं नाही. आंबेडकरी एकजूट ही करण्याचा प्रयत्न प्रकाश आंबेडकरांनी केला नाही. त्यांनी रामदास आठवले वगैरे बाकीचे नेते आहेत आंबेडकरी विभागाचे, त्यांच्या विरुद्ध स्वतःच दुकान उघडलं आणि त्या दुकानामध्ये फारसे कोणी गिऱ्हाईक आले नाहीत. आत्तापर्यंत त्यांना ते गिऱ्हाईकं मिळत होते. गिऱ्हाईक हा शब्द मी जाणून बुजून वापरतोय. त्यांना आत्तापर्यंत जी गिऱ्हाईकं मिळत होती ती गिऱ्हाईकं प्रामुख्याने कोणाची मतं पाडायची आणि त्या पाडण्यामुळे कोणाची निवडून आणायची ह्याचं गणित ज्याच्या फायद्याचं असेल त्याच्या मदतीसाठी ती असायची. आणि हे प्रकाश आंबेडकरांच्या